सावळीविहीर चौकात नगर मनमाड रोडवर भव्य उड्डाणपूल उभारण्यात आला. कोपरगाव बाजूने भराव भरण्यात आला. शिर्डी बाजूने भराव अर्धवट असल्याने या पुलासाठी केलेला कोट्यवधी रुपये खर्च वाया गेला की काय, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते अनिल गांगुर्डे यांनी विचारला आहे. या पुलासाठी आवश्यक भूसंपादन, सेवा वाहिन्यांचे स्थलांतर, वाहतूक बदल, न्यायालयीन अडचणी अशा सर्व टप्प्यावर उशीर होत गेल्याने पुलासाठी असलेल्या डेडलाईनसाठी अडथळा ठरत आहे. नाशिकवरून शिर्डीकडे जाणारी वाहने, शिर्डीकडून कोपरगावकडे जाणारी वाहने व समृद्धीवरून उतरणाऱ्या वाहनांसाठी उड्डाणपूल वरदान ठरणार असला तरी तो विविध अडचणीमध्ये सापडल्याने या पुलाचे काम त्वरित मार्गी लावा, अशी मागणी अनिल गांगुर्डे यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.